उरलेल्या बाजरीच्या भाकरीचं काय करायचं, तर त्या भाकरीचंच मस्त अशी recipe मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर बाजरीच्या भाकरीचा काला किंवा चिवडा ही recipe मी तुमच्याशी आता शेअर करणार आहे.
नमस्कार, मी aruna chaudhari माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत करते. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती सुद्धा क्लिक करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती Aruna's Cookingला फॉलो करायला विसरू नका. चला तर मग recipe ला सुरुवात करूया.
तर बाजरीच्या भाकरीचा काला बनवण्यासाठी ते मी साहित्य घेतलेलं आहे. तर ही एक भाकरी उरलेली होती माझ्याकडे, रात्रीची भाकरी. तर सकाळचा ब्रेकफास्ट म्हणून मी मस्त याचा काला किंवा चिवडा बनवणार आहे. तर बाकी हे फोडणीचं साहित्य घेतलेलं आहे. तर इथे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे, मुठभर आहेत. इथे मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, दोन हिरव्या मिरच्या, पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि शेंगदाण्याचा मी ठेचा करून घेणार आहे आणि स्वच्छ धुवून चिरून घेतलेली कोथिंबीर आहे. तर ही जी भाकरी आहे त्याचे ना असे लहान लहान तुकडे करून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर असे मोठे मोठे तुकडे करून थोडंसं असं मिक्सरमधून बारीक करून घेतलं तरी चालेल. हे अशा प्रकारे ना मी हातानेच तुकडे करून घेतलेले आहेत. तर याला मस्त फोडणी देऊया. तर कढई गरम करून घेतलेली आहे, गॅस मंद आचेवरती ठेवलेला आहे. दोन चमचे मी तेल यामध्ये गरम करून घेणार आहे. तुम्ही तेलाचं प्रमाण कमी घेतलं तरी पण चालेल. पाव चमचा मी यामध्ये जिरे टाकलेले आहे. यामध्येच आता मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहे. आता जो कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो टाकून घेणार आहे आणि हा कांदा जो आहे छान गुलाबी रंगावरती ट्रान्सपरंट होईपर्यंत छान जो आहे तेलामध्ये मी परतून घेणार आहे. तर खूप वेळा ना थंडीमध्ये आपण बाजरीची भाकरी बनवतो आणि ती उरते. मग त्या उरलेल्या बाजरीच्या भाकरीचं काय बनवायचं, तर तुम्ही हे असं बनवू शकता. तर आता छान मी कांदा जो आहे परतून घेतलेला आहे. आता यामध्ये मी मसाले ॲड करणार आहे. तर पाव चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा घरगुती लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर, चवीप्रमाणे मीठ. तर पाव चमचा इथे मी मीठ वापरलेलं आहे. तर याच्यामध्ये मी हिरव्या मिरच्या पण ॲड केल्या आहेत. तुम्हाला जर जास्त तिखट नसेल हवं तर तुम्ही लाल मिरची अवॉइड करू शकता किंवा हिरवी मिरची न टाकता फक्त लाल मसाला टाकू शकता. तर जे शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसूण हे अशा प्रकारे जे आहे मिक्सरमध्ये मी ओबडधोबड वाटून घेतलेलं आहे. आता ते या फोडणीमध्ये जे आहे छान परतून घेणार आहे. तर शेंगदाणे ऑप्शनल आहे, शेंगदाणे नाही टाकले तरीसुद्धा चालू शकतं. तर शेंगदाणे काय होतं, जेव्हा आपण ते काल्याचा घास खाऊ चिवड्याचा आणि तसे दाताखाली आलेले दा-, जे शेंगदाणे आहेत मस्त लागतं. तर फोडणी जी आहे छान परतून घेतली मस्त. आता यामध्ये जे भाकरीचे तुकडे मी केले होते ना ते मी ॲड के-, करणार आहे आणि छान परतून घेणार आहे. सर्व जी फोडणी आहे या भाकरीच्या तुकड्यांना छान लागली पाहिजे. छान परतून घेतल्यानंतर यावरती मी झाकण ठेवणार आहे पुढचे एक दोन ते तीन मिनिटे. म्हणजे हा, हा जो मसाला आहे, ही जी फोडणी आहे छान भाकरीच्या तुकड्यांमध्ये जे आहे छान अशी लागली जाईल. छान तो मसाला जो आहे छान मुरेल आणि हा जो भाकरीचा काला, हा जो चिवडा आहे तो चवीला अप्रतिम लागेल.
तर एक दोन तीन मिनटे मी छान वाफ घेतली आणि मस्त जे आहे पुन्हा एकदा मी परतून घेणार आहे. यावरती आता कोथिंबीर टाकणार आहे आणि पुन्हा छान परतून घेणार आहे. तर अशा प्रकारे मस्त उरलेल्या बाजरीच्या भाकरीचा मी हा काला बनवलेला आहे. आणि मी राजगुरुनगरची आहे, तर आमच्याकडे खूप म्हणजे बाजरीची भाकरीच जास्त करून खातात ज्वारीपेक्षा. तर उरलेल्या बाज बाजरीच्या भाकरीचं हे अशा प्रकारे चिवडा काला बनवतात. तर माझी आजी जी होती, मामाची आई बोलायचं म्हणजे माझ्या आईची आई, ती नेहमी हे बाजरीच्या भाकरीचा काला ब-, बनवायची. तर तिचाच हा शब्द आहे की बाजरीच्या भाकरीचा काला. तर हा काला मला खूप आवडतो. खूप वेळा बाजरीची भाकरी उरली तर अशा प्रकारे मी जे आहे काला बनवून खाते. एक सकाळचा ब्रेकफास्ट पण होतो किंवा जर सकाळी तुम्ही भाकरी केली असेल तर संध्याकाळी पण तुम्ही असा अशा प्रकारचा उरलेल्या बाजरीच्या भाकरीचा हा पदार्थ बनवू शकता. याने पोटसुद्धा भरतं आणि चवीला पण अप्रतिम लागतं आणि खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही पाहिलंच. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जो आहे शेअर करायला विसरू नका. खूप वेळा बाजरीची भाकरी जी आहे उरते, तर मग व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.